भातकुडगाव फाट्यावर 2 तास चक्काजाम आंदोलन, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत द्या. शेवगाव नेवासा रोडवर भातकुडगाव फाटा चौफुल्यावर आंदोलन. शेतकरी बचाव जन आंदोलन व स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या वतीने आज गुरुवारी दिनांक 25 रोजी सकाळी तब्बल 2 तास रस्ता रोको आंदोलन करून शासनाचा निषेध करण्यात आला. यावेळी शेतकऱ्यांच्या वतीने ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, दुधाला 50 रुपये लिटर प्रति भाव द्या, तसेच शेतमालाला हमी भाव द्या या प्रमुख मागण्यांसाठी शेतकऱ्यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. यावेळी शेतकरी बचाव कृती समितीचे अध्यक्ष एकनाथ काळे सर म्हणाले की येत्या 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई जमा न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा त्यांनी यावेळी दिला. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष मच्छिंद्र अर्ले पाटील यांनी कांद्याला हमी भावाची मागणी यावेळी केली. यावेळी भातकुडगाव मंडळ अधिकारी अधिकार मंडलिक भाऊसाहेब यांनी यावेळी निवेदन स्वीकारले. हे आंदोलन शेतकरी बचाव कृती समितीचे अध्यक्ष एकनाथ काळे सर व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष मच्छिंद्र अर्ले यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी बाळासाहेब शिरसाट, केदारेश्वर सहकारी साखर कारखाना संचालक चेअरमन बाळासाहेब काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य रामभाऊ साळवे, सामाजिक कार्यकर्ते शेषराव आपशेटे, सामाजिक कार्यकर्ते अशोकराव दुकळे, भाऊराव वाघमारे, ऋषिकेश मेरड, अशोक वाघमारे, दिगंबर लोंढे, राजेश लोंढे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर बालवे यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Prashant Nakade, police constable Maruti Pakhare, police constable Rohit Palve, police constable Sandeep Awhad, police constable Krishna More यांनी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आज या हंगामात अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याचे वर्षाचे पूर्ण कष्ट वायाला गेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी सरकारने त्याचा गांभीर्याने विचार करावा आणि शेतकऱ्याला पुनर्उभा राहण्यासाठी चांगल्या प्रकारे मदत करावा आणि त्यानंतर शेतकरी कुठंतरी समजा त्याला धीर येईल. दुसरं कोणी मदत करू शकत नाही. तुम्ही आम्ही किती मदत करणार, म्हणून ही सरकारने मदत केली पाहिजे. सरकार छत्रपती शिवाजी राजाचं नाव घेऊन निवडून येते आणि मग छत्रपती ज्याप्रमाणे शेतकऱ्याला मदत केली आहे अशा पद्धतीने शेतकऱ्याला सतत मदत करावा या निमित्ताने शेतकऱ्याची हीच मागणी आहे. आणि शेतकरी बचाव जन आंदोलनाच्या वतीनं जे आंदोलन ठेवलं ते खास शेतकऱ्याच्या मागणीकरता आंदोलन ठेवलं आहे. या निमित्त मी एवढंच बोलतो आणि थांबतो.
प्रशासनाला विनंती करतो की शेवगाव पाथर्डी या तालुक्यामध्ये अतोनात आसमानी संकट म्हणजे ढगफुटी सदृश पावसानं जी नुकसान झालेली आहे त्या नुकसानीनुसार आपण या शेतकऱ्याला भरीव अशी सहकार्य करावं. 100% नुकसान झाले, निदान तुम्ही हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्यावा, त्याचप्रमाणे दुधाला हमी भाव द्यावा, कांद्याला सुद्धा हमी भाव द्यावा आणि शेतकऱ्याचं संपूर्ण कर्जमाफी करावं, हीच प्रशासनाला माझी विनंती आहे.